नमस्कार मैत्रिणींनो, ओरिजिनल अर्थ ब्रँडची तक्षशिलासाडी आणलेली आहे मी. तर ही बघा, मस्त अशी आहे. ओपन करून पण दाखवते तुम्हाला थोडीशी. पूर्ण घडी ओपन नाही करणार कारण परत घडी बसणार नाही. तर हे बघा, मस्त असं काटावरती विविंगचं काम केलं आहे आणि सॉफ्ट सिल्क आहे, एकदम सॉफ्ट सिल्क आहे असं हे. खूप सुंदर अशी साडी आहे. पदर पण अगदी भरलेला आहे आणि हा आहे तो ब्लाऊज पीस आहे. हे बघा, कोयरीची डिझाईन आहे ब्लाऊज पीसला आणि मस्त अशी विविंगच्या बुट्ट्या आहेत ऑल ओव्हर साडीवरती. टोटल साडीवरती अशा ना विविंगच्या बुट्ट्या आहेत. एकदम जवळून दाखवते बघा, खूप सुंदर अशी साडी आहे ही. तर कुणाला ऑर्डर करायची असेल तर नक्की माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही भेट देऊ शकता. आणि या आहेत ह्या बाटिकच्या साड्या आहेत बघा. ह्या आहेत त्या मेहर पटोला सिल्क साड्या आहेत. त्यामध्ये सुद्धा भरपूर अशी मी व्हरायटी आणली आहे. 4-5 कलरच्या आहेत साड्या. आणि या आहेत इथं, हे बघा, मी आत्ता तुम्हाला तक्षशिला ही जी साडी दाखवली ना, तर त्याचं तुम्हाला ब्रँडिंग दाखवते. हे बघा, अर्थ ब्रँडचे आहे आणि ओरिजिनल अर्थ ब्रँड, खूप सुंदर आणि एकदम मस्त अशी आहे. आणि या आहेत ह्या गडवाल साड्या आहेत, वेगवेगळ्या कलर पॅटर्नमध्ये आणि वेगळे वेगळे काटाचे डिझाईनसुद्धा वेगवेगळे आहेत. हा आहे मस्टर्ड येल्लो कलर. त्यानंतर हा बघा, हा पीच कलर, कोणता कलर आहे मला सांगा तुम्ही कमेंट करून. छान एकदम मस्त कलर आहे हा. आणि हा तर सगळ्यांच्या आवडीचा एकदम सुंदर असा हा एक कलर आहे. त्यानंतर हा सुद्धा सगळ्यांना आवडणारा कलर आहे. ह्यामधले पण मी 2 आणलेले आहेत. तर असे कलर पॅटर्न आहेत आणि आत्ता मला पॅकिंग पण करायचं आहे. हो, नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री अगदी मनापासून स्वागत करते. एक साडी दाखवणार आहे, एकदम सॉफ्ट सिल्कमधली आहे, मस्त अशी साडी आहे. तर ही बघा, अर्थ ब्रँडची आहे. अगदी ना कसली भारी आहे माहिती आहे साडी. आणि हे डिझाईन तर एकदम छान आहे बघा. हे फ्लॉवर प्रिंट आणि म्हणजे ना पाना फुलांची डिझाईन आहे, एकदम अशी मस्त डिझाईन आहे, खूप सुंदर. आत्ताची ट्रेंडिंग साडी आहे आणि दिसताना सुद्धा इतकी भारी दिसणार आहे. अगदी व्यवस्थित मॅचिंगचा ब्लाऊज शिवला तर छानच, एकदम मस्त अशी ही साडी आहे. जर कोणाला ऑर्डर करायची असेल तर ना माझ्या व्हॉट्सअप नंबरला तुम्ही मेसेज करू शकताय आणि बुकिंग करू शकताय. मस्त साडी आहे, यामध्ये कलर पॅटर्न पण मिळतील तुम्हाला. आत्ता ही तात्पुरती मी एक साडी आणली आहे कारण घरातनं बिझनेस चालू केला आहे, त्यामुळं प्रत्येक पॅटर्नमधले ना मी एक दोन एक दोन असे आणलेत. गढवालमधले आहेत ऑर्डर, त्यामुळे ते 5 ते 6 कलर आणलेले आहेत. आणि ह्या पॅटर्नची एक साडी आणलेली आहे. ही सुद्धा साडी तुम्हाला म्हणजे ही मला तर पर्सनली खूप आवडलेली आहे आणि आत्ताची ट्रेंडिंग साडी आहे, बघू शकता. मस्त अशी साडी बुक करण्यासाठी तुम्हाला मी डिस्क्रिप्शनमध्ये माझा व्हॉट्सअप नंबर देत आहे, तिथं तुम्ही मला मेसेज करू शकता आणि त्यानंतर आपली म्हणजे तुमची साडी बुक होईल. आणि आत्तासुद्धा माझं साड्या बुकिंगचंच काम चालू आहे. म्हटलं चला व्हिडिओ काढूया, आत्ता आपण हे करतोय, म्हणजे स्क्रीनशॉट घेणं देणं चाललं आहे सगळं, त्यामुळे म्हटलं व्हिडिओला सुरुवात करूया, कारण सकाळपासून मी व्हिडिओ सुरूच केला नव्हता. हे सगळं सॉर्टिंग करण्यामध्येच माझं आज सकाळपासून चाललं आहे. तर असो, व्हिडिओ कसा वाटतो हे नक्की कमेंट करून सांगा. कंटिन्यूतून बिझनेस स्टार्ट केला आहे, त्यामुळं साड्या नेसून वगैरे दाखवणं हे लगेच तर काही पॉसिबल होणार नाही. तर आत्ता दाखवते तुम्हाला मी पटोला प्रिंटच्या कोणत्या कोणत्या साड्या आणल्या आहेत, जवळून बघा. ही आहे पटोला प्रिंटची साडी आणि हा आहे गुलाबी कलर आहे. कॅमेरामध्ये थोडासा तो रेड कलर वाटू शकतो तुम्हाला, पण रेड आणि गुलाबी अशा मी दोन वेगवेगळ्या कलरच्या साड्या आणलेल्या आहेत. तर हा गुलाबी कलर आहे, काठ हे आहेत, हिरव्या कलरचे काठ आहेत आणि त्याच्यावरती नाही बघा मस्त अशी पोपटाची डिझाईन आहे, मस्त आहे आणि व्यवस्थित छान असं ना. हे सगळं प्रिंटेड आहे पण इतकं मस्त दिसते ना, खूप सुरेख असा हा कलर आहे आणि साडी पण एकदम मस्त आहे, कापून चोपून बसणारी साडी आहे. त्यामधलाच हा दुसरा कलर आहे जांभळ्या कलरचा, जांभळा नाही निळा कलर आहे हा, डार्क निळा कलर आणि गुलाबी कलरचे काठ आहेत, पोपटाची डिझाईन आहे आणि ही सुद्धा साडी खूप सुरेख अशी दिसणार आहे. साडी नेव्ही ब्ल्यू कलर बघा, थोडासा ब्लर पण होत दिसतोय का बघा मला, कारण इथं थोडंसं हलतंय चित्र असं वाटतंय. खूप सुरेख अशी बॉर्डर आहे, लाल कलरची काटाची बॉर्डर आहे आणि नेव्ही ब्ल्यू कलर आहे. आतमध्ये हे सगळं प्रिंटेड आहे, दिसताना खूप छान दिसणार आहे साडी. तर पटापट तुम्ही स्क्रीनशॉट घ्या साड्यांचे आणि माझ्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज करू शकता साडी बुकिंगसाठी. आणि हा आहे रेड कलर. तर हे चार कलर आणलेले आहेत मी. ह्यामधल्या पण 3 साड्या बुक झालेल्या आहेत. आता ते पार्सल मला पोस्टाने पाठवायचं आहे. तर आता थोड्या वेळानंतर मी ना हे सगळं पॅकिंग पण करणार आहे आणि पार्सल आपलं जाईल. तर त्यानंतर ना अजून मी दाखवते, अजून पण थोड्याशा साड्या आणलेल्या आहेत. ऑर्गॅन्झा पॅटर्न जो मी दाखवलेला ना गुलाबी कलर, तर त्यामधलाच हा बघा, हे बघा साडी इतकी मस्त आहे ना साडी ही सुद्धा. थोडीशी तुम्हाला मी अंगावर टाकून दाखवते, साड्या खोलणार नाही आहे, कारण ही साडी ना आपण वेअर केली व्यवस्थित छान असं मस्त ब्लाऊज वगैरे शिवून घेतलं, साडी खूप खुलून दिसणार आहे. म्हणजे कुठलाही वयोगट असू दे, फक्त ना ह्या ऑर्गॅन्झा साडीला अगदी व्यवस्थित कडक मॅचिंग पाहिजे तर ती साडी खूप खुलून दिसते. त्यानंतरची ही दुसरी साडी बघा, मस्त अशी ही सुद्धा साडी आहे आणि इथं ना निळ्या कलरचं कॉम्बिनेशन, निळा आणि पिवळ्या कलरचं कॉम्बिनेशन आहे या साडीमध्ये.
अशा पद्धतीनं टिकली वर्क आहे, सिक्वेन्स वर्कमध्ये आहे. अगदी व्यवस्थित असं म्हणजे इतकं असं घोटून बसवल्यासारखं ते काम आहे. साडी ही सुद्धा ना छान अशी चापून चुपून आपण नेसलो व्यवस्थित साडीना तर व्यवस्थित छान बसते. साडी नेसण्यावर सगळं असतं बघा. आणि ब्लाऊजसुद्धा छान असं शिवून घेतला तर ही साडीसुद्धा खूप सुरेख अशी दिसणार आहे. तर ही साडीसुद्धा तुम्हाला थोडीशी अशी दाखवते. हे बघा किती छान आणि सुरेख दिसते. अगदी ना मुलींना वगैरे ही अशी साडी खूप सुरेख आणि छान दिसू शकते. त्यानंतर ना अजून एक दाखवते. ही मी बाटिक प्रिंटची ना स्टार्टिंगला जी साडी आणली आहे तर ही रेग्युलर वेअरसाठी एकदम चांगली आहे. आणि हे बघा म्हणजे असं इतकी पण काही अशी ट्रान्सपरंट वगैरे नाही आहे, अगदी व्यवस्थित. आपण यामध्ये असाच रेड कलरचा किंवा गुलाबी डार्क गुलाबी कलरचा परकर वापरायचा तर ती साडी अगदी व्यवस्थित आणि छान, म्हणजे काही ट्रान्सपरंट तर नाहीच आहे आणि सिक्वेन्स वर्क आहे छान असं. पहिल्या व्हिडिओमध्ये पण मी दाखवली आहे. तर ही साडी अशी आहे. तुम्हाला साड्या जर नक्कीच आवडल्या असतील, नक्की आवडल्या असणारच आहेत, स्क्रीनशॉट घ्या आणि नक्की मला मेसेज करा कोणती साडी घेणार आहे का. आणि एकदा दाखवते, स्क्रीनशॉट घेऊ शकता तुम्ही व्हिडिओमध्येच, कारण आपले लाईव्ह सेशन वगैरे असे काही नाही आहेत. तर हे बघा, हा सुद्धा स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. आणि ह्यामध्ये मेन्शन करताना तुम्ही गुलाबी आणि लाल कलर पण करू शकताय, कारण माझ्याकडे गुलाबी पण आहे आणि लाल पण आहे. हा निळा कलर आणि हा त्याच्यानंतर हा पण गुलाबी कलर आहे. या बाजूने बघा, छान असा आपला बिझनेस स्टार्ट झाला आहे. ऑर्डरसुद्धा यायला लागलेत आता आणि थोडंसं हळूहळू आता ऑर्डर येत जातील. रोजच्या व्हिडिओमध्ये मी थोडं थोडं असं एक दोन एक दोन अशा साड्या दाखवत जाईन वेगवेगळ्या पॅटर्नच्या. थोडं थोडं मी साहित्य आणणार आहे. खूप जास्त मला पण लोड नाही करायचं आहे, कारण आपण घरामधनं बिझनेस चालू केला आहे तर खूप जास्त म्हणजे साड्या आणणं हे पण म्हणजे व्यवस्थित नाही आहे. कारण जोपर्यंत व्यवस्थित चालतो आहे बिझनेस असं वाटत नाही तोपर्यंत जास्त खरेदी करण्यात पण काही पॉईंट नाही. त्यामुळे मी सिलेक्टेड असे दोन दोन तीन तीन असे ना सिलेक्टेड 4-5 ह्याच्यामध्ये ना सिलेक्टेड पीस आणलेले आहेत आणि ते तुम्हाला नक्कीच आवडले असतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. स्क्रीनशॉट घेतल्यानंतर मला तुम्ही व्हॉट्सअपला डिस्क्रिप्शनमध्ये मी नंबर देते, त्या नंबरला तुम्ही मला मेसेज करू शकता आणि कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला भेटूया एका नवीन आणि छानशा व्हिडिओसोबत. आता रेग्युलर व्हिडिओमध्ये साड्यांचे व्हिडिओ हे म्हणजे साड्यांचं थोडंफार असणार आहे, त्यामुळे तुम्हाला कोणती साडी आवडते काय स्क्रीनशॉट घ्यायला अजिबात विसरू नका. चला याच नोटवरती आजचा व्हिडिओ इथं थांबवूया आणि उद्या परत एकदा नवीन व्हिडिओ घेऊन येते. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.